रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sweep Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024 44 सांगली 285 पलूस कडेगाव मतदारसंघमध्ये मतदार जनजागृती माननीय उपविभागीय अभियंता रणजित भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन केले होते. सदर कार्यक्रम यशवंतराव चव्हाण व ज्युनियर कॉलेज देवराष्ट्रे हायस्कूल पटांगणावरती घेण्यात आला होता. यावेळी यशवंतराव चव्हाण हायस्कूलचे प्राचार्य के. एच. पवार सर यांच्या मार्गदर्शनाने सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या स्पर्धेचे नियोजन यशवंतराव चव्हाण हायस्कूलचे पर्यवेक्षक मान्य प्राध्यापक प्रमोद मोरे व मुख्य अधिकारी पवन मेत्रे यांनी केले होते. यावेळी स्वागत व प्रस्तावना प्राध्यापक जयकुमार पवार सर यांनी केले. यावेळी बऱ्याच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कडेगाव तालुक्याचे तहसीलदार अजित शेलार आपल्या मनोगतामध्ये त्यांनी म्हटले की प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आपले एक मत लाख मोलाचे आहे. त्यामुळे आपण आपल्या मतदानासाठी 15 ते 20 मिनिटं वेळ काढून 7 मे रोजी मतदान करावे. 7 मे रोजी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व मतदारांना आपल्या मतदानाचा अधिकार बजावता येईल. या पद्धतीने मतदार जनजागृती संदर्भात मोलाचे मार्गदर्शन तहसीलदार अजित शेलार यांनी केले. त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी रणजित भोसले म्हणाले की प्रत्येक मतदाराचे मतदान हे झालेच पाहिजे. अपंग मतदारांना त्यांच्या घरी जाऊन त्यांचे मतदान घेतले जाईल याची शासनाने सोय केलेली आहे. तसेच सर्वांना मतदानाचा समान अधिकार आहे. गरीब असला तरी त्याला एकच मत देता येणार व श्रीमंत असला तरी त्यांना 100 मत देता येणार नाही, त्याला सुद्धा एकच मत देता येणार. अशा पद्धतीने त्यांनी मतदारांना समजावून सांगितले. मतदान जनजागृती केली. यावेळी मुख्य अधिकारी डॉक्टर पवन मेत्रे यांनी सुद्धा जनजागृती संदर्भात आपले मत व्यक्त केले. तसेच केंद्र प्रमुख विश्वजित पवार, केंद्र प्रमुख महादेव माळी या सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी स्पर्धेस आनंद जलसेवा सिद्धनाथ पाटील यांनी मोफत पाण्याची सोय केली. पंच म्हणून दिलावर भाडलेकर व समालोचन साळुंखे यांनी केले. या स्पर्धेचे नाणेफेक पाटबंधारे विभागाच्या अभियंता माननीय योगिनी पवार यांनी केले. यावेळी यशवंतराव चव्हाण हायस्कूलचे प्राध्यापक मोहिते sir, Pote sir, Malkar sir, Kadam sir, Sapkal sir, Shinde sir, Sujata More madam, S. S. More madam, Bharti Salunkhe madam, Vishakha Thorat madam यांच्यासह विद्यार्थी व क्रीडाप्रेमी बहुसंख्येने हजर होते. Bureau report, 7 Star News, Vita.